हॅलो नमस्ते. आज आपण खानदेशी खिचडी बनवणार आहोत. तर प्रमाण जे मी सांगणार आहे ते सहा लोकांसाठी आहे. रात्रीच्या जेवणासाठी तुम्ही खिचडी बनवू शकतात. तर त्यासाठी आपण इथे दोन वाट्या तांदूळ घेतलेली आहेत आणि एक वाटी आपण इथे तूर डाळ घेतलेली आहे आणि हे आपण तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. धुवून घेतल्यानंतर पंधरा मिनिटासाठी भिजत ठेवायचं आहे. आपण एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी मूठभर आपण कोथिंबीर घेऊया. त्यावर एक इंच आल्याचे तुकडे टाकायचे आहेत आणि दहा ते बारा लसूण पाकळ्या टाकायचे आहेत. तिखटाप्रमाणे इथे मिरची टाकायची. इथे मी एकच मिरची वापरली. पुढे जाऊन आपण मसाल्यांचा वापर करणार आहोत. आणि थोडंसं पाणी टाकून ह्याची एकदम बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे या पद्धतीने. ती बाजूला ठेवूया. फोडणीसाठी चार चमचे इथे आपण तेल घेतलेलं आहे. तेल तुमच्या खाण्याच्या पद्धतीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. त्यामध्ये एक चमचा आपण मोहरी टाकलेली आहे. ती छान तडतडली की एक चमचा आपण जिरे टाकायचं आहे. जिरे पण छान फुलले की त्यावरती एक चमचा हिंग टाकायचा आहे. दहा ते बारा कढीपत्त्याची पानं टाकून चार मध्यम आकाराचे कांदे उभे चिरलेले आहेत ते फोडणीमध्ये टाकायचे आहेत. थोडेसे भाजून घ्यायचे आणि त्यावर आपण जे वाटण हिरवं वाटण तयार केलेलं आहे ते टाकून छान असं एकदा परतून घ्यायचे, जेणेकरून आलं लसणाचा कचवटपणा पूर्ण निघून जाईल. एकदा छान भाजून घेतलं की त्यावरती आपण एक चमचा सुकं खोबरं टाकायचं आहे. सुकं खोबरं टाकल्यानंतर अर्धी वाटी आपण इथे शेंगदाणे टाकलेले आहेत. मी हे भाजलेले शेंगदाणे टाकले, तुम्ही कच्चे शेंगदाणे टाकू शकतात. माझ्याकडे भाजलेले शेंगदाणे होते म्हणून मी तेच टाकले. छान एकदा परतून घ्यायचं. परतून घेतल्यानंतर आपण यामध्ये सुके मसाले टाकूया. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, दीड चमचा लाल तिखट, हे काश्मीरी लाल मिरची पावडर आहे जी तिखट नसते, फक्त रंगासाठी आपण टाकतो, आणि दोन चमचे खानदेशी काळा मसाला इथे आपण टाकणार आहोत. तुमच्याकडे काळा मसाला नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसाला वापरू शकतात किंवा गरम मसाला टाकला तरीही चालेल. तो टाकल्यानंतर छान एकदा परतून घेऊया. त्यावरती आपण चार मध्यम आकाराचे बटाटे सालासकट टाकलेले आहेत. जेव्हा कोणताही भात बनवायचा असतो तेव्हा आपण बटाट्यांचा आकार जरा मोठा कापून घ्यायचा, बारीक बारीक नाही कापायचे. त्यावर आपण तांदूळ आणि डाळ टाकायची आहे पाणी काढून आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तांदूळ आधी भिजत ठेवले की भात पण छान सुटसुटीत होतो. एकदा मिक्स व्यवस्थित करून घ्यायचे. सगळे मसाले छान असे तांदूळ आणि डाळीला लागले पाहिजे. एकदा मिक्स झालं की आपण दुसऱ्या बाजूला बरोबरीने गरम पाणी करत ठेवलं होतं. तर आपण प्रमाण इथे बघूया. दोन कप आपण तांदूळ आणि एक कप डाळीला इथे पाच कप आपण गरम पाणी टाकणार आहोत.
तर चवीनुसार मीठ पण टाकायचं आहे आणि एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून खालपर्यंत पाणी व्यवस्थित गेलं पाहिजे. छान अशी एक उकळी आली की एकदा परत मिक्स करूया, ढवळून घेऊया आणि नंतर झाकण बंद करून हाय फ्लेमवरती तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. जर जास्त वेळ तांदूळ आणि डाळ भिजत ठेवली असेल तर दोन शिट्ट्या पुरेशा आहेत, पण हाय फ्लेमवरती करायचं आहे. कुकर पूर्ण थंड झाला की नंतरच आपण एकदा चेक करूया भात व्यवस्थित झाला आहे की नाही. छान असा भात सुटसुटीत झाला आहे, एकसारखा झालेला आहे. चमच्याच्या साहाय्याने थोडा थोडा भात जवळ करून घेऊया आणि सर्व करूया. सर्व कोणाबरोबर करतात? ताकाच्या कढीसोबत करतात, लिंबाच्या लोणच्यासोबत करतात, पापड, कांदा असा हा बेत असतो. फार साधा सोपा असतो. काही जण रात्री जास्त प्रमाणात बनवतात, जेणेकरून सकाळी नाश्त्यासाठी पण होऊन जाईल तो. तर एकदा या पद्धतीने नक्की करून पहा आणि सांगा मला कशी झाली आहे रेसिपी ती.